नमस्कार. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आपल्या कथेचे नाव आहे मामांच्या आशीर्वादाने पाटलांना आरोग्य व संतती सुख प्राप्त झाले. विजापूरजवळील बालकोट जिल्ह्यात मुधोळ नावाचा तालुका आहे. त्या तालुक्यात नबापूर नावाचे एक छोटेसे गाव आहे. त्या गावात शिवणगोंडा पाटील राहत होते. एकदा शिवणगोंडा पाटील खूप आजारी पडले होते. अनेक डॉक्टरांचे औषधोपचार झाले, तरीही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. त्या दरम्यान निंगापुरात बाळूमामा नावाचे कोणी असामान्य सिद्ध आले आहेत असे समजल्याने पाटील त्यांना भेटण्यासाठी तिकडे गेले. तिथे त्यांनी शुद्ध भाव मनी ठेवून बाळूमामांना साष्टांग दंडवत केला आणि त्यांच्यावर कृपा करावी अशी मामांना प्रार्थना केली. त्यांचा शुद्ध भक्तिभाव पाहून मामांना त्यांची दया आली आणि ते म्हणाले, रोज आंघोळ केल्यानंतर वडाच्या झाडाची न चुकता पूजा करीत जा, म्हणजे बरे वाटेल. अशा प्रकारे मामांच्या सांगण्यानुसार पाटलांनी घर घरी गेल्यानंतर पूजा नियम सुरू केला. गंमत म्हणजे वडाचे झाड हळूहळू सुकू लागले आणि पाटलांची तब्येत झपाट्याने सुधारू लागली. काही दिवसातच त्याची प्रकृती पूर्वीसारखी अगदी ठणठणीत झाली. मात्र त्यांनी पूजलेले वडाचे झाड वटून गेले. इथे असे निदर्शनास येते की पाटलांचा आजार मामांनी वडाच्या झाडावर वळविला होता. पाटलांनी आरोग्यसंपन्न झाल्यानंतर मामांना मनोमन वंदन करून त्यांचे आभार व्यक्त केले. शिवणगोंडा पाटलांना दोन बायका होत्या, परंतु विवाहानंतर अनेक वर्षे होऊनही त्या दोघींनाही मुलबाळ नव्हते. तेव्हा आशीर्वाद स्वरूपात मूलबाळ मागावे ह्या हेतूने पाटील एकदा बाळूमामांना भेटण्यास गेले होते. त्यावेळी पाटलांच्या मनात दुसऱ्या बायकोला मूल प्राप्त व्हावे असे वाटत होते. मामाने हे अंतर्ज्ञानाने जाणले आणि आशीर्वाद देताना पाटलांना मामा म्हणाले, तुला मूल होती तुला मुलं होतील, पण पहिल्या बायकोला पहिले मूल होईल. तेव्हा पाटील मामांना नमस्कार करून त्यांच्या गावी गेले. पुढे एका वर्षानंतर पाटलांच्या पहिल्या बायकोला मुलगा झाला. त्यानंतर त्यांच्या दुसऱ्या बायकोलाही मुलगा झाला. अशा रीतीने मामांच्या आशीर्वादाने पाटलांना आरोग्य व संतती सुख प्राप्त झाले. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.